पोलीस स्टेशनला गेलो तर जरा काम आहे, चालू आहे.
व्हेरिफिकेशनसाठी पण ना काय आलं माहिती का, साहेबच नाहीये.
आणि पोलीस बोलतात आज ब्लॉगर लोक इकडे कुठे, पण पोलीस चौकीमध्ये ब्लॉग काढायला जाम भीती वाटते. काय माहिती का, त्यांना वाटतं की आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतो का हे लोक इन्व्हेस्टिगेशन करायला आले आमचं, असं वाटेल.
<laughs> येऊ येऊ नंतर काढू. बघायची भाजी केली बघा इकडे. कोणतरी रडतोय, लगेच पळत गेले. छोटा पोरगा रडतोय का बाबा? इथे बघा पूर्ण रेडी झालेलं आहे मटण, भाकर आणि भात. आणि इसकी कुठे, इसकी कुठे तिकडे कपडे टाकत बसलेले आहे. इसकी बाय कपडे टाकतोय सुकायला. आणि बाबा पण आले, बाबा पिक्चर बघतात ते. तर बाबांना पिक्चरचा आवाज मोबाईलमध्ये तर इकडे टाकतो. बघितलं गाईस. चला आता मग आपण जाऊया पटकन, पुढे कंटिन्यू करू. दिसेल तुम्ही आता ब्लॉगमध्ये. चालेल चालेल. तर आता आम्ही ना कालच आलेलो, घरी आलतो. कुठे तर आपण आलेलो काल कल्याणमध्ये आलेलो. सो आता ना ते दादा कुठे राम मंदिरला गेला युपीला. सो घरी कोण नाही, तर पप्पा आहे ना. तर आता आपण काय करूया, घरी जाऊया, पप्पांना मटण बनवायचं, मटण घेऊन जाऊया आणि भाकऱ्या घेऊन जाऊ. भात तर घरी बनवूया. आणि सिलेंडर नाही असा होता मेन खरा, तो उद्या नाही.
3 दिवस होते. हो, उद्या करू सिलेंडरचं काम. ॲक्च्युली 3 दिवस झाले बाबांना बोललो या या, तेव्हा त्यांचे गुरुवार वगैरे होते आणि आम्ही पण 2 दिवस मग पुण्याला गेलो त्याच्यामुळे.
हो,
आणि इथे पण मग बोलली त्यांना कंटाळा येतो मग.
हा तुझा आहे छोटावाला, भारी वाटतो तो मोठा.
हा मोठा आहे. काल घेतलेला आहे.
हा हा कालचा हा आहे आणि हा माझा आहे.
हा माझा आहे कालचा, एवढा पत्ता घेतला मी,
हा छोटा. मग आता काय झाडा घालते हत्तीसारखा.
पण थोडा झाला माझ्या चेहऱ्याला तो.
यस, तर चलो बाय.
चला जाऊया.
तर आजपासून नीट ब्लॉग येणार, रेग्युलर ब्लॉग येणार. आज ती तारीख लिहून घ्या गाईस तुम्ही.
हे तुम्ही गाईजला पण नका प्रॉमिस करू, मला पण नका बोलू.
थांबा नाही शपथ आहे, 8 तारीख आहे. आज टाकला ब्लॉग पहिला 8 तारखेचा. 9, 10, 8 तारखेपासून 30 तारखेपर्यंत ब्लॉग नाही आले, नाव बदला. सँडीचं नाव काय ठेवायचं सांगा, मनापासून करूया.
मनापासून तुम्ही करा आता, म्हणजे लोक वाट बघत असतात.
काही झालं काय झालं बघा, 12 वाजता सकाळी ब्लॉग येईल किंवा सकाळी 12 वाजताच्या 12ला ब्लॉग येईल, नाही तर 4 वाजता येईल, या दोन टायमामध्ये. ओके, 12 असेल, 12ला दुपारी ब्लॉग एडिटिंग करून ठेवत आली एक ब्लॉग मी पहिल्यासारखा.
12लाच आहे, 4चा टाइम. तुम्ही चला ना, माझं स्किन नक्की भाजती एक साईडने.
ओके हो, मग पकड.
तर गाईज मी आहे ना नवीन कपडे रोज नवीन कपडे, मस्तपैकी मजा आली. कालचा दिवस एवढा भारी होता ना, म्हणजे खूप कमी टाइम भेटला आम्हाला तरी 4 वाजता.
काल इसके दाखला पोट कार बघायला गेले आता.
आणि सगळे लोक बघत होते, त्यांना वाटलं का आम्ही दोघं इकडे काय हेअरस्टाईलची ऍड करायला आले काय.
हो ना,
<laughs> तर खूप मजा आली ॲक्च्युली.
मजा आली.
आणि फर्स्ट टाइम असं समोर, म्हणजे ते ना मला दरवेळेस व्हिडिओ कॉल करायचे, व्हिडिओ पाठवायचे, पण व्हिडिओमध्ये नाही समजत ॲक्च्युली. मजा जी असते ना समोर बघायची ती खरी असते. आणि मला गाड्यांचे असे मॉडिफिकेशन केलेले कलर बिलर बघायला आवडतात, युनिक कलर. सगळ्यात भारी होता पिंक कलर होता त्याच्यामधले फेवरेट, पण त्याच्यासोबत फोटो काढायला जमलं नाही आम्हाला, कारण अंधार पडायला. आम्हाला 4:30 वाजता का 5 वाजता पोहोचलो तिथे. नेक्स्ट टाइम जाऊ ना आम्ही, पूर्ण सेपरेट ब्लॉग असेल.
ह्याच्या अगोदर तोच ब्लॉग आहे ना, तो ब्लॉग पण बघा, नसेल बघितला त्यांनी तर कंटिन्यू राहा. लग्नाला गेलो, लग्नावर गाडी बघून सर्व आलं, एकाच ब्लॉगमध्ये सर्व येऊन जाईल ना.
येस
हा विचार आहे पण मटन लेणे.
येस, चलो. आणि हा.
सांगा काय.
आणि अजून एक ना, आमचा पासपोर्ट येणार होता, तो आलाय. आता व्हेरिफिकेशन करायला जायचं, ते जाईल या ब्लॉगमध्ये कंटिन्यू होईल व्हेरिफिकेशन.
आम्ही सांगितलंच नाही कसलं काम आहे त्या दिवशी ऍक्च्युली, तर आम्ही सेपरेट बसून सांगू आमचं काय काम आहे आणि कसलं होतं.
हां, ते पूर्ण नीट झालं त्यांना.
हो ठीक आहे. आणि एक क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग पण खूप दिवस झाले करायचं, होम टूर राहिलाय. किती कामं आमचे माहिती आहे का मिस झालेत आणि ना असं मनच उडलंय ब्लॉगिंग वरनं. ऍक्च्युली रिझन काय माहिती आहे का की टाईममुळे ना ब्लॉगिंग करायला टाइम नाही मिळत आहे.
काय पण झालं आणि फालतू लोक कमेंट करायचे ते अलग.
आणि हा ते कमेंट्स तर आम्ही पहिल्यापासून इग्नोर करतो, बट कामं भरपूर होते. आता डॉक्युमेंट्स वगैरे सगळं क्लिअर झालेले आहेत, आमचे कामं झालेले. आता बोलली परत आपण ब्लॉगिंगवरती येऊया. आणि ब्लॉगिंगवरती होम टूर भरपूर जण डिसअपॉइंटेड झालेत की आम्हाला कमेंट करून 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 थकलेत.
हा चला, संडेला होम टूर येईल, ब्लॉग अपलोड होणार.
येस
सॅटर्डेला ब्लॉग अपलोड होणार आहे. आम्ही फ्रायडेला काढूया, सॅटर्डेला ब्लॉग अपलोड होणार आहे होम टूरचा.
येस,
सँडी और क्रेझी कोमल का घर.
होम टूर नक्कीच करू. आणि एक क्वेश्चन आन्सर करायचं आहे, एक ब्लाऊज कलेक्शन करणार आहे. ब्लाऊज कलेक्शन इतकं इझी आहे ना, आम्ही सगळं काढून ठेवलेलं आहे, फक्त ब्लॉग काढायचा बाकी आहे. टेन्शन नका घेऊ. तुम्हाला काय अजून ब्लॉग हवे असतील तर सांगा पटापट कमेंट्समध्ये.
ब्लॉगची अख्खी जिम्मेदारी माझ्यावर आहे आणि रीलची जिम्मेदारी एसकेवर आणि एसके एडिटरवर. शोर्ट घ्या.
चलो let's go. गाडी केलेली आहे पार्क आणि आम्ही चाललेलो आहे मटण भाकरी घेऊन.
मटन आणि भाकर घेऊन आलो.
चलो.
त्या दिवशी मी आलतो तेव्हा मटनच केलं. बाबांचा फेवरेट मटन आहे, चिकन नाही आवडत त्यांना.
<laughs> चिकन आवडत नाही.
चिकन ते बोलतात नकली असतो.
आणि 3 दिवस व्हेजचे होते ना, तर त्यांनी हा 4
बाबा तीन चार बस लिफ्टच्या लागली. फर्स्ट फ्लोअर चाललं जाऊ.
काल चतुर्थी, काल पहिल्यांदा आपण बाप्पाला गेलो नाही.
आम्ही फ्लॅटची दुसरी चावी आणली, आपल्या फ्लॅटची आणली.
काल पहिल्यांदा बाप्पाला गेलो नाही ना आपण.
नाही करूया पहिले आपली दिवाबत्ती आणि आईच्या फोटोचा नमस्कार. तर इथं आहे दादांनी दुसरा फोटो बनवलाय. ठीक आहे, मस्त आहे. हा आपला हॉल या ठणठण. इथे बघा पूर्ण रेडी झालेलं आहे मटन, भाकर आणि भात. आणि इसकी कुठे, इसकी कुठे तिकडे कपडे टाकत बसलेले आहे. इसकी बस कपडे टाकतोय सुकायला. आणि बाबा पण आले, बाबा पिक्चर बघतात ते. तर बाबांना पिक्चरचा आवाज मोबाईलमध्ये, तर इकडे दाखवला व्हिडिओ. आणि चला आता आपलं जायचं लगेच, दोन कामं करायचे ते कंप्लीट करू आणि मग let's go. एसकेचे फॅन भेटले काहीच, तर ब्लॉग बघतात ते आपले. तर बिर्ला कॉलेजचेच आहे. आम्ही आता झेरॉक्सकडे थांबलो, तर एसके फॅन एसके आता काढणार आहे ब्लॉग.
Thank you.
बघितलं गाईस. चला आता मग आपण जाऊया पटकन, उद्या कंटिन्यू करू.
आम्ही आम्हाला इंस्टाला पण तुमचाच व्हिडिओ.
दिसेल तुम्ही आता ब्लॉग मध्ये.
Hi hi,
चालेल चालेल.
thank you so much.
हा,
पोलीस स्टेशनला गेलं तर जरा काम आहे, चालू आहे.
व्हेरिफिकेशनसाठी पण ना काय आलं माहिती का, साहेबच नाहीये.
आणि पोलीस बोलतात आज ब्लॉगर लोक इकडे कुठे, पण पोलीस चौकीमध्ये ब्लॉग काढायला जाम भीती वाटते. काय माहिती का, त्यांना वाटतं की आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतो का हे लोक इन्व्हेस्टिगेशन करायला आले आमचं, असं वाटेल त्यांना व्हिडिओ काढते म्हटल्यावर.
<laughs> न्यूज माहिती का?
ठीक आहे चलो. कॉलेजमध्ये बघितलं का कशी खॉफ आहे माझी अजून पण?
हो ना, अख्ख्या मैत्रिणी भेटलेल्या कॉलेजच्या.
<laughs> नाही, यांच्याच कोणतरी ग्रुप मधले होते मग अशी.
सर पण कधी तुला?
ब्लॉग चालू तेव्हा दिसलं का मागे? दिसलं का? दिसलं का? <laughs> बाजूने गेले तुमच्या ब्लॉग बघत बघत.
पुढे इथं झालं आमचं पूर्ण काम आणि इकडं आम्ही जाऊया डायरेक्ट आता घरी. सकाळपासून दुपारपासून बाहेर होतो पूर्ण ऍक्टिव्हिटी. आणि आज आम्हाला समजलं ना
तर कंटेंट चांगले चांगले कंटेंट करतो म्हणून, पण अजून चांगले कंटेंट करून जाऊ म्हणजे आपल्या पोलिसांपर्यंत काय पोहोचवायचं असेल तर आपण इझी पोहोचवू शकतो, है ना?
रिस्पॉन्स. यस, भारी काय वाटलं माहिती, पोलीस चौकीत गेलं ना, अरे reel star <laughs> reel star reel star follow करतात.
<laughs> video बघतात, follow करतात आपल्याला हे सगळे.
म्हणजे आमचे कंटेंट चांगले असतात बोलले, म्हणजे आपले काही कंटेंट वाईट बीट नसतात, कपलच असतात. सो चांगलं वाटलं आज पोलीस चौकीमध्ये पण ते बोलले की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतात, किती मस्त इज्जत भेटली. नाही तर पोलीस चौकीत नेहमी आम्ही गेलो ना, म्हणजे असं कधी पण कधी म्हणजे काही गुन्हा करू नका, छोटा मोठा काहीच नाही करायचं, नीट राहायचं.
खूप वाईट वागवतात.
खूप वाईट असतं पोलीस चौकीमध्ये. पोलीस चौकी, दवाखाना आणि एक लास्ट तो म्हणजे कोर्ट कचेरी आणि काहीतरी आग, असं असल्या गोष्टी ह्यापासून लांब राहायचं.
कोर्ट, कोर्ट, पोलीस आणि दवाखाना तिन्हीचे दार चढायचं नसतात असं बोलतात पायऱ्या.
हा, दवाखान्यासाठी एकदम नीट खाया प्यायचं, पोलीस चौकी एकदम नीट वागायचं आणि नीट लाईफ काढायची.
त्यासाठी मी ना जानेवारी महिन्यापासून जिम जॉईन करणार आहे.
हे हे कुठे जिमला चालली?
आजारी पडते ना सारखी म्हणून गोल्ड जिम करेल, नाही तर
गोल्ड जिम का स्किन दिसते यार, पण ते जिम जॉईन केलं ना तोंड सुजेल तुझं, असं राहणार नाही.
ठीक आहे ना, चालेल थोडं फिटनेससाठी करू.
सर ठीक आहे, चला
आणि थोडा स्वराज 5 वर्ष झाला ना, त्याला पण घेऊन जात जाणार मी, त्याला पण थोडेफार एक्सरसाइज शिकवेल.
ठीक आहे, कर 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 बेटा कर. चलो पकडो.
आणि बॅडमिंटनचं विचारा ना तिकडे नवीन चालू आहे तिथे.
झाला. हा, आजचं तर काम झालं आपलं पूर्ण कम्प्लीट. आता आपण जाऊया घरी आणि मग जाऊया मग जिमला आणि रात्री डाईट करताना काहीतरी रेसिपी दाखवूया. हा होता आमचा दिवसभर असा प्रवास होता. तर नीट न दाखवा थोडं थोडं, कारण का चार्जिंगचा प्रॉब्लेम होतो, रील पण काढायला लागतात आणि ब्लॉग पण.
चलो फायनली आज डॉक्युमेंट्सचे सगळे कामं झाले. डॉक्युमेंट्सचे टेन्शन असतं ना का माणसाला ना, काही सुचत नाही का की हे काय ते काय हे कसं ते काय, एकदम क्लिअर झाला का मग.
मग टॅक्स पावती किती शोधले ना आपण.
हो हो, टॅक्स पावती यांची भेटत नव्हती जुन्या रूमची, खूप शोधली, भेटली फायनली. कारण ते सगळं आई बघायचे ना पहिले, मग आपल्याला काय माहितीच नव्हतं ना.
हा
चलो
चलो ठेव.
अभी जाएंगे गार्डन, इधर गार्डन है पता है क्या गाइस?
ना मटन भात भाकरी तिकडे गेलेलं, इकडे पण घेऊन आला थोडासा. आणि एसकेने जवळ केला बिचारे मटन खात नाही, स्वतःसाठी चिकन आणू का बोललो, नको. आणि मी पण आज चिकन आणणार होतो, पण बोलले आज भरपूर आहे, बोलते आज नका आणू हो. आहो बोलते आज नका आणू, उद्या आणा बोलले. आता चिकन बिकन खाऊ आणि बाबूला घेऊन आणि एसकेला घेऊन एवढं सर्व केलं म्हणून एक आईस्क्रीम खायला तिला आज घेऊन जाऊ.
एक आणि
चला खुश.
आईस्क्रीम नाही, केक खायला जाऊ. थंडीची आईस्क्रीम नको बाबूला.
अरे थंडीत लोक आईस्क्रीम खातात दिवाने.
पेस्ट्री. अरे पोपडू आपला छोटासा पोपडू आहे, आपल्याला चालेल. त्या पोपडूच्या नाकात पोपडी येतील ना बाहेर.
पोपडी नाही, शेमडी
झाली.
झाली दवा.
थोडं तरी पाणी टाकलं तर काय काय लोक चटणी बनवतात नाही का ती. ती आपण चूल बनवायची बाहेर, चुलीवर रेसिपी करत जायचे.
नको नको, तो वरची ना खालतीच येईल डायरेक्ट जेवायला रोज घरी. गॅस बंद कर.
मग ते असे स्टिकवाले आणायचे ते.
हा करू करू, हो करू. माझी खूप कधीपासून झाली ना तेच समजत नाही काही. बघता बघता ना बहिणी जवळची भाजी पण केली मी, बसता बसता. आणि काय सांगू तुम्हाला, एवढा फास्ट केली ना, मला असं वाटतं सर्व सोडून एक हॉटेल टाकावं मोठावाला, फुल भारी आपली बायको. फक्त आपल्याला 20 कस्टमर दिवसाचे भेटले तरी बस झाले, जास्त हाव नाही करायची, कमी मस्त. बघा जवळची भाजी गेली, 20 कस्टमर आपल्या 200 200 भेटले तरी 4000 रुपये इन्कम होईल. आता 2000 रुपये मटेरियल जाईल, 2000 रुपये घरी खुश, 60,000 रुपये मंथली. इतना तो जॉब करके भी नहीं आएगा रे बाबा मेरे को.
8 पेक्षा जास्त पण होतात बाबा, काय मला भीती वाटते आता.
हो बाबा लय डेंजर. चला पाहूया, मला भीती वाटते. भागो. जवळची भाजी केली बघा इकडे, कोणतरी रडतोय लगेच पळत गेले. छोटा पोरगा रडतोय का? घाबरले, डेंजर रडतोय. अशी ना कुत्रा वगैरे ना तिकडे होता, तर एसके ना मला सोडून किती फास्ट पळालेले कुठेतरी, कुठे पळाली आठवण.
कुठं?
एसके आता मला राईस प्लेटची प्लेट वाढते, मटन चिकन मिटन मटन प्लेट.
हे बघ, तुम्ही जाता जाता हे का वाकडे तिकडे करू शकतो माणूस?
कसं करतो इकडे तिकडे वाकडं पिकडं पिकडं.
जाता जाता का वाकडं जातं तिथे? खूप थंडी वाढली आता खाली. आणि स्वरूला ना जॅकेट घातलं तर काढून फेकून दिला त्यांनी. तो जॅकेट घालत नाही म्हणून शूज आणि पॅन्ट घातली वॉर्मवाली. आणि घरी जाऊन थोडंसं ब्लॉग कंटिन्यू करू आणि उद्यापासून आमचे डेली ब्लॉग स्टार्ट होतील. ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा आणि कमेंट्स करायला पण विसरू नका. हे गेले जिमला आणि मी थोडंसं बाबूला राऊंड मारायला आलोय खाली. तर बघा मस्ती करतो आणि ना खड्ड्यामधूनच गाडी चालवतो. स्वरू चल बाबू घरी. काय करतोय तू? वॉचमॅन काकांच्या रोज मागे लागतो मारायला, सगळे वॉचमॅनला मारतो गाडीने. हा शाणा आहे.
काहीच आता जस्ट स्टँड घेतला, त्या स्टँडमध्ये मोबाईल लावलाय, त्याचाच व्हिडिओ काढतोय. लय भारी वाटतंय ते, अँटिक वाटतंय, पण मजा येते व्हिडिओ काढायला. ए डिंग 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 डिंग. एसके इथे बघ, एसके करते साफसफाई आणि बिचारी साफसफाईमध्ये लागलेली आहे. आणि हा आमचा मिरर आणि आम्ही लागलेलो आहे किचनमध्ये. So wow, beautiful in best best तो म्हणजे एसकेची आहे. आणि इथे एसके असते ती म्हणजे नेहमी झाडू पोछा भांडी घासत असते. तर असं असतं एसकेचं काम. आणि आम्ही तर राहिलेलो आहे टिंग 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 टिंग.